नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सुबोध देशमुख. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय बोलणार आहोत, तर तो म्हणजे डायबिटीस असलं तर तुम्ही ब्लड डोनेट करू शकता का किंवा रक्तदान करू शकता का? हे बघा, बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा संभ्रम असतो, म्हणूनच मी आज तुम्हाला याबाबत सविस्तर खुलासा करून सांगणार आहे. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे होय, मधुमेही व्यक्ती रक्तदान करू शकतात. डायबिटीस असला तरी कुठेही रक्तदानावर सरसकट बंदी नाही. मात्र यासाठी काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रणात असली पाहिजे. म्हणजे तुमचं एच बी वन सी सातपेक्षा कमी पाहिजे. रक्तातील साखर योग्य पातळीत असेल आणि तुम्हाला इतर कोणताही त्रास होत नसेल तर तुम्ही नक्कीच रक्तदान करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची एकंदर प्रकृतीसुद्धा चांगली असावी, की तुमचं शरीर निरोगी असावं आणि तुम्हाला थकवा किंवा ॲनेमिया किंवा ज्याला आपण रक्त हिमोग्लोबिन कमी असणं यासारखा त्रास तुम्हाला नसावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा ब्लड प्रेशर नियंत्रणात असावा. तुमचा जर रक्तदाब नियंत्रणात असेल तर तुम्ही नक्कीच रक्तदान करू शकता. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधुमेहाच्या टाईप वन आणि टाईप टू दोन्ही प्रकारच्या रुग्णांना रुग्णांना रक्तदान करता येतं. मात्र ज्या व्यक्तींना बोवाइन इन्सुलिन म्हणजेच जनावरांपासून बनवलेलं इन्सुलिन चालू आहे त्यांना रक्तदान करता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुदैवानं अशा प्रकारचं इन्सुलिन भारतामध्ये सध्या वापरलं जात नाही. म्हणूनच जर तुमची साखर नियंत्रणात असेल, तुमचं ब्लड प्रेशर नॉर्मल असेल आणि तुम्ही जर इतर निकषही पूर्ण करत असाल तर तुम्ही नक्कीच रक्तदान करू शकता. रक्तदान करणं केवळ इतरांसाठीच नव्हे तर तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. तुमच्याकडं अजूनही काही शंका असतील किंवा तुम्हाला अधिक मार्गदर्शन हवं असेल तर माझ्या क्लिनिकला नक्की भेट द्या. मी डॉक्टर सुबोध देशमुख तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सदैव तत्पर. धन्यवाद.